केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते रविवारी मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलचं उद्घाटन. North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत मिरजेतील ऐतिहासिक वॉनलेस हॉस्पिटल हे पूर्ववत सुरू केलं जाणार आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी वॉनलेस हॉस्पिटलचं उद्घाटन केलं जाणार आहे. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे आणि विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आरपीआय आठवले गटाचे ईशान्य भारत आठ राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, एनईएचटीडीसीचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि आरपीआय पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकारानं मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात येणार आहे. तशा पद्धतीचा करार करण्यात आला आहे. या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं अद्ययावत असं हॉस्पिटल सुरू केलं जाणार असून भविष्यात या ठिकाणी मेडिकल कॉलेजची सुरुवात केली जाणार आहे. वॉनलेस हॉस्पिटल ही एचईएनटीडीसी संस्थेमार्फत चालवलं जाणार आहे, अशी माहिती एनईएचटीडीसीचे नानासाहेब वाघमारे यांनी दिली आहे. यावेळी वॉनलेस हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्याध्यक्ष पास्टर शशी कांबळे, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य उपाध्यक्ष pastor Sandeep Gholap, union leader Satish Vaydande, Raju Londhe, John Bhore यांच्यासहित कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
130 वर्षाची निस्वार्थी रुग्णांची सेवा करण्याची जी परंपरा वॉनलेस हॉस्पिटलच्या माध्यमातून आजपर्यंत चालू ठेवलेली आहे, हे वॉनलेस हॉस्पिटल गेले 3 ते 4 वर्ष बंद अवस्थेत निर्माण झालेलं होतं. परंतु एनईएचटीडीसीची व एमएमसीची जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून या ठिकाणी करार झाला आणि हा करार रीतसर व लिगली कोर्टाच्या माध्यमातून झालेला करार आहे. त्यामुळं वॉनलेस हॉस्पिटल पुन्हा उद्या रविवार 25 तारखेला माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री, भारत सरकार व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सांगलीतले प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे आमदार, सांगलीचे खासदार या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व या सांगली जिल्ह्यातील प्रत्येक स्वराज्य संस्था असेल, मेडिकल वैद्यकीय सेवा असेल, यांचे जे जे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या मोठ्या प्रमाणामध्ये वॉनलेस हॉस्पिटलचं पुन्हा एकदा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. 3-3.5 वर्ष या कामगारांचे जे हाल झाले त्यांना खऱ्या अर्थानं दिलासा देण्यासाठी आम्ही वॉनलेस हॉस्पिटलची खऱ्या अर्थाने या ठिकाणी चालू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वॉनलेस हॉस्पिटल चालू होणं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले 5 जिल्हे, कर्नाटकातले 3 जिल्हे अशा अनेक रुग्णांना शहरात तळागाळातल्या शेवटच्या माणसालासुद्धा योग्य दरामध्ये योग्य पद्धतीचे उच्च पद्धतीचे उपचार या वॉनलेस हॉस्पिटलमध्ये मिळतात. कारण याला वॉनलेस हॉस्पिटलला खऱ्या अर्थानं पुरावे आहेत. ज्या वॉनलेस साहेबांनी 130 वर्षापूर्वी निस्वार्थी भावनेनं जे काम केलेलं आहे तेच काम आम्ही इथून पुढच्या काळामध्ये चालू ठेवणार आहे. इथल्या
दिनांक 25 मे रोजी वॉनलेस हॉस्पिटलचं पुन्हा एकदा लोकार्पण आम्ही करण्याचं प्लॅन केलेला आहे. त्यासाठी आम्हाला North East Hospitality and Tourism Development Council ह्यांनी हातभार लावलेला आहे आणि त्यासाठी आम्ही प्रथम निकाळजे सर आणि नानासाहेब हितेश शिंदे यांचे आभार मानतो की त्यांनी या बुडत असलेल्या जहाजाला आधार द्यायचं त्यांनी धैर्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या प्रसंगी आम्ही सर्व विभाग एकदम नाही तर हळूहळू टप्प्याटप्प्याने सुरू करत आहोत. उद्या इंडोर पेशंट डिपार्टमेंट आम्ही ओपन करून घेत आहोत, OPDs open करून घेत आहोत आणि त्यानंतर लॅब्स, रेडिओलॉजी हे विभाग आम्ही ओपन करत आहोत. जे डॉक्टर्स आमच्याबरोबर राहिलेत, साधारण 15 ते 20 तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत उपलब्ध आणि ते ह्या विभागांचं काम समर्थपणे हाताळणार आहेत.